हॅलो, आज मी केली होती भोपळ्याची भाजी, जे की मला भयंकर आवडते, पण शार्वीच्या पप्पाला नाही आवडत. पण तरीसुद्धा मी त्याच्या टिफिनसाठी ना भोपळ्याची भाजीच केली होती. म्हटलं आजच्या दिवस एक दिवस ॲडजस्टमेंट करायला काय हरकत आहे. आणि मग दुपारच्या जेवणाला आरतीला जसा मसाले भात आवडतो, वांगी बटाटा घालून, तसा मी भात केलेला, खूपच सुंदर झालेला. आणि मग इव्हनिंगच्या वेळेस ना तिला पाणीपुरी खायची होती, तर आम्ही पाणीपुरी खायला गेलो. आणि मग त्यानंतर तिने आईस्क्रीमसुद्धा घेतलं होतं. तर शार्वी आधी नाही बोलली आणि नंतर तिने घेतल्यानंतर तिच्याकडूनच मागून मागून खायला लागली. तिच्यापेक्षा जास्त शार्वीनेच खाल्ली. आणि मग ना आत्तूकडून काहीतरी खायला घ्यायचं असा विषय काढून शार्वी गेली तिच्यासोबत दुकानात आणि नको नको त्या गोष्टी घ्यायला लावली. आणि मग त्यानंतर घरी आल्यानंतर आत्तूला डान्स करून दाखवला तिचा फेवरेट सॉन्गवरती. तर असा होता आजचा दिवस. कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा आणि कमेंट करूनसुद्धा सांगा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.